मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाच संपल्यानंतर खऱ्या अर्थाने खेळ सुरू झालाय की काय असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडायला लागलाय. कारण पहिल्यांदा अंकिता वालावलकर आणि सूरज चव्हाण यांच्यामध्ये वाद झाला आणि आता निकी तांबोळी आणि आर्या जाधव यांच्यामध्ये जणू कोल्ड वॉर सुरू झाले असंच पाहायला मिळतंय. दोघींनी सोशल मीडियावर एकमेकांना टार्गेट केलंय. या सगळ्या कोल्ड वॉरची चर्चा सध्या प्रचंड प्रमाणात सुरू आहे. तर नुकतंच आर्या जाधवने एक रॅप सॉन्ग लिहिलं आहे आणि या रॅप सॉन्गमध्ये निकी तांबोळीच्या कशी कानाखाली वाजवली हे सांगितलं आहे. आता याच्यावरती पलटवार करत निकी तांबोळीने सुद्धा आर्या जाधवला जशास तसं उत्तर दिलंय. निकी तांबोळीने सुद्धा इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट करत आर्याबद्दल लिहिलं आहे. तर निकी तांबोळी म्हणते की बिग बॉसच्या घरात होती तेव्हा तिने माझ्याच नावावर फुटेज खाल्लं आणि आतासुद्धा माझ्याच नावाचा वापर करून प्रसिद्ध होण्याचा प्रयत्न करते. स्वतःचं काहीतरी अस्तित्व ठेव. यासोबतच स्टोरीच्या बॅकग्राऊंडला निकीने एक मोठा हाती घुमने को गया असं म्हणत आर्याला तिच्या वजनावरून हिनवलं आहे. आता यामुळे निकी आणि आर्यामध्ये पुन्हा एकदा मोठा राडा पाहायला मिळतोय. आता आर्याने सुद्धा चॅलेंज घेत मी एका महिन्यात दहा किलो वजन कमी करेन असं ती चाहत्यांना सांगताना दिसते. तर मंडळी, बिग बॉसच्या घरातील वादाप्रमाणे सोशल मीडियावर सुद्धा आर्या आणि निकीचा मोठा वाद पाहायला मिळतोय. तर या दोघींच्या वादामध्ये तुमचा कोणाला सपोर्ट असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.